मग 100 मीटर किंवा 1600च्या वेळेस होते ते. शेवटचा राऊंड मुलींचा 800 धावताना आणि मुलांचा 1600 धावताना. जेव्हा शेवटचा राऊंड राहते तेव्हा मात्र आपण जोड्यानं आपले ठोके वाढून जाते. जोरानं एकदम श्वास घेताना काय होते मग थकवा आला म्हणजे तुमचा वायू जो आहे ना, त्या वायूची घेण्याची श्वास प्राणवायू घेण्याची सोडण्याची गती वाढून जाते. त्यावेळेस तुम्ही जर बोलतो म्हटलं तेव्हा बोलणं होत नाही. पहिले तर तिथं उभं राहू तर कोणाचे पाय गळल्यासारखे वाटलं असं राग बी येते, कारण त्यांचं एखाद्याचं तुमचं 4 लोकांचा ग्रुप असेल, एकाची अजिबात इच्छा नव्हती, पण ओढून ताणून जबरदस्ती म्हणून बोलून बोलून अबे निघाली हवा, अबे फुसके फटा गया, असं झोंबून झांबून झोंबल्यामुळं तो कसं तरी धावलेला असते. त्याच्यात मग मी म्हणाल मजा नाही ना, अबे थांबे. तर दुसरं काय म्हणते, नाही थांबायचं नाही आपल्याला, चालू राहू दे, वॉर्मअप 1 2 1 2 काय बरोबर चालू राहू दे. मग त्याच्यात बंद जीवावर आहे आणि कोणी थांबून जाते. वेगावर बाबा मारतं का बाबा पहिल्या दिवशी काही बी काय मी नाही धावत म्हणते एवढं, नाही लागलो नाही लागलो, काय बरोबर असं. तर एखादा आपण जिथे एकदम पूर्ण थकून जातो तिथं आपण आणखी धावण्याचा प्रयत्न करतो, तर तो आपला खास प्रयत्न आहे, ओरिजिनल. उलट तुम्ही आता असं फॉर्म भरून दिलाय, आता तुम्ही जर भरून दिला असेल ना तर तुम्ही कोणत्याच गोष्टीचा जास्त लोड नाही घ्यायला पाहिजे. म्हणजे कोणत्या गोष्टीचा, म्हणजे अभ्यासाचा तर घ्यायचा आहे, कोणत्या गोष्टी म्हणजे हे बाकीच्या गोष्टी, जसं आता होळी गिळी असल्यामुळं, उद्या होळी असल्यामुळं काय होते मग कोणी बाहेर गावचे असाल तर तुम्ही घरी घरी जाल, अर्धे राहतेच निगेटिव्ह वाले, सुतळी बॉम्ब आला रे एवढं आहे ना बरोबर, आला रे नेते रे, किंवा कोणी तुम्हाला काहीतरी सांगून दे, काय म्हणते कसं चालू आहे अभ्यास, आपण म्हणतो चालू आहे बा, चालू आहे, कसं चालू आहे बा, तू नाही लागत, पण कोणी असेही सांगून देते डायरेक्ट, किंवा कोणी असे मग काही काही जास्त सांगायची सवय असते, असा फाडतो म्हणते यावर्षी ग्राउंडले आपल्याला फाडायचा नाही आहे बा, आपल्याला धावायचा आहे, आहे ना बरोबर. किंवा कोणी कोणी मग म्हणते मी फॉर्म भरले आहे यावर्षी तर फुल टाईट आहे म्हणते, भरला ना आपण फॉर्म, माझ्या फॉर्मले कोण दुसरे नाही भरू राहिले म्हणते, आणि हा घासून राहिला 8 वाजून एक 8 सकाळी 8 ते 11 नस लाल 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 थुकत बी नाही अर्धी. पण म्हणते मी असा फाडतो म्हणते पेपर, गोला तसं फेकणार आहे डायरेक्ट मालटेकडीच्या वरून. <laughs> म्हणजे मालटेकडीच्या वरून म्हणजे हसण्याचा भाग, मालटेकडीच्या वरून गोला नाही जाणार, म्हणजे सांगा असा फेकणार आहे. आणि मागच्या वर्षी तर मी असा फेको, आता तर मी हाय फेकून राहिलो म्हणून. आता तू 8 ते 11 पर्यंत जेवढ्या वेळेत नस घासतो भाऊ तेवढ्या वेळेत बाकीचे पोरं काय करते, त्याचं ग्राउंडही होऊन जाते, लॅबमध्ये अभ्यासही होऊन जाते, ट्युशनही होऊन जाते, आणि जेवण करून आराम बी करून लागते एकटा.
आहे की बरोबर? नसन आराम करत पण क्लास होऊन जाते, ग्राउंड होऊन जाते, असा प्रकार आहे. म्हणून घरी गेल्यावर भरपूर लोक तुम्हाला निगेटिव्ह बोलणारे राहू शकते, काही प्रेरणा देणारे राहू शकते. आणि तुम्ही जर फॉर्म भरले असाल, इथे असाल तर तुम्ही कोणी म्हणाल तुम्हाला बा निवडणूकमुळे आता भरती वाढणार आहे, वाढण्याचे चान्सेस तर 90% वाटत आहे. नाही वाढले समजा, नाही वाढले तर कोणी झाले पाहिजे लवकर असं म्हणत आहे. तर कोणी कोणी म्हणून राहिलं, मी तर म्हणतो मध्ये मे मध्ये उरकून जावं. तर कोणी आता थोडं उशिरा जुळले ना, ॲटोमॅटिक आपल्याला जाणीव येऊन जाते का आता भरती काय व्हायला पाहिजे, थोडं वाढायला पाहिजे, असं वाटू लागलं असेल काहींना. काहींचा आता प्रॉपर बॅच चालू आहे, तर असं वाटतं आपल्याला ओके यार बेकार, थोडा आधी जुळलो असतं ना एक महिना आधी तर आणखी मजा आली असती. कारण आता भरतीची ॲड आली की बाकीची ज्याची बॅच झाली असेल ना ते काय करू राहिले, फक्त सराव. क्लासचे 8 तास तुम्ही आधी 4 तास अभ्यास करता, आता जे क्लासमध्ये जाणारे 7-8 तास असेल तर ॲडच्या आधी एक क्लासेस झाले असेल तर ते 8 तास प्लस ते 4 मध्ये करा, 12 तास अभ्यास. एक रविवारला बरबाद नका होऊ. रविवार कोणी म्हणते मग वाव रविवार मजा आली. उलट रविवारी तुम्ही 10 ते 12 तास उडा अभ्यास, मिशन रविवार. काही काही लोकांचा 8 तास पूर्ण आठवड्याभरात अभ्यास नाही होत. बाकीच्या गोष्टी आहेत, क्लास हे ते कोणी काय नियोजन प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. तुम्ही तर उलट 8 सकाळी एक रविवार उठू शकता, तुम्ही शनिवारी उशिरा झोपायचं वाटलं असतं अभ्यास करून, पण रविवारला काय करा, 4ला काही बी करू, एक दिवस ऍडजस्ट तर करू शकतो आपण, रोज नाही उठत असाल तसं आवश्यकता रोजची आहे, पण एक रविवार तरी तुम्ही काय करा, 4ला उठायचं, 4 ते 8 आणखी फ्रेश व्हायचं, 8:30ला परत 9 ते डायरेक्ट 10-11, परत 11 वाजता जेवण झालं का 12 ते 3 उठलंच नाही पाहिजे, डायरेक्ट अभ्यासावरून उठून बाहेर फिरायचंच नाही आहे. आणि नंतर 3ला आणखी 15 अर्धा तासाचा ब्रेक घेतला का 4 ते 6. नाही तर असं नाही आता तो उन्हाळा आला, वाव कूलर आहे मी आहे, हवा येऊ दे, कोणी कूलरचे कोणाचे वाव हा बरं वाटू राहिले, काय करू राहिले रे बा, आहे ना बरोबर. झोपले असेल 12ले, आता 5 वाजता उठत आणि मग आणखी उठल्याबरोबर काय म्हणते, मस्त झाले बाबा, आणि मित्रांनो पण लागलं पाहिजे आता. आता बघ तू 12 ते 5 झोपू राहिला, लागलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला इथं काय आहे, ऍड आल्यामुळं सांगत आहे, असं जबरदस्ती नाही आहे की बुवा तुम्ही रात दिवसभर अभ्यास करा किंवा तुमचा अभ्यास झाला असेल तर सराव राहते काहींचा, पण काहींचा जर नसेल तर तुम्हाला कव्हर करा लागेल. आता उलट असं गृहीत धरा गोल्डन चान्स भेटलाय तुम्हाला निवडणूकमुळे. हे आधी जुन्या पोरांना विचारा, काही एजबाहेर झाले असेल त्याला विचारा, तुम्हाला वाटत तो लागला नाही त्याला विचारत नाही, उलट त्याच्याकडे प्रमाण आहे, पैसे देऊन बी नाही भेटत तसं नॉलेज आहे. तो सांगून तुम्हाला, कारण त्याला पूर्ण 18 पासून तो 32 वर्षापर्यंत दिलेली भरती आहे, एवढा मोठा त्याच्याकडे अनुभव आहे. तो कसा कसा चुकला बंद सांगून मला, काय बरोबर. हा, त्याच्यात त्यानं 12 वर्षात वेळा फास्ट लावली असेल, पण आधी प्रॉपर झाली असेल तर मग फायदा झाला असेल. तो सांग ना आता फास्ट ट्रॅकचा किती होते, रेग्युलरचा किती होते, कसं काय, त्याचे लोकांचा ऐकायचं आहे. मग सर सर्वात दुसऱ्याच ऐकू का, मी माया कोण ऐका, तर आपण त्याच्यावर विचार करून मग डिसिजन घ्या. उलट तुम्हाला जर आता पोलीस भरती जर समजा जुलै ऑगस्ट तिकडे गेली समजा, आता वाटत आहे का एप्रिल मे मध्ये तर शक्यच नाही आहे, कारण निवडणुकीमुळं मे मध्ये तर निवडणूकच आहे 16, बरोबर आहे. त्याच्यानंतर जून, आणि त्याच्यात काही पळापळी काही झालं तर काही सांगता नाही येत बा काय होते तर पुढं. तर त्याच्यानंतर मग जून मध्ये काय पाऊस, म्हणजे आपली पोलीस भरती एप्रिल मे मध्ये समजा 31 मार्च पर्यंत फॉर्म भरायचा आहे, आणि त्याच्यानंतर 8 दिवसानं काय मिळून जायचं. आधी पहा तुम्ही जुने जाहिरात झाली का 8-10 दिवसानंतर लगेच ग्राउंड, 15 दिवसात ग्राउंड उरकून जायचं, समजलं काय. तिथून 8 ग्राउंड झाला का खूप झालं, काही काही जिल्ह्यात 8 ते 10 दिवसात पेपर, एकदम फास्ट, 1 महिन्यात तुमचा पिक्चर रिलीज होऊन जायचा, जय महाराष्ट्र, नाही तर डायरेक्ट घरी आणखी लगेच. म्हणून उलट तुम्ही असं खचल्यापेक्षा पुढं वाढन, इकडे वाढन, तिकडे वाढन, लवकर होईल, नंतर होईल, अशा भानगडीत पडल्यापेक्षा फुल कॉन्फिडन्सनं तुम्ही जर फॉर्म भरला, कुठेही गेले ते काळजी नाही करावं लागत. म्हणजे तुम्ही अपवाद एखाद्यानं वर्ध्याला भरला फॉर्म, आणि वर्ध्याला तो 3-3 वेळा जाते दिवसातून फॉर्म भरणाऱ्याकडे, काका वर्ध्याला आज किती आले फॉर्म, आता काका तर म्हणणार आहे बा एवढे एवढे आहे बा, जे मी बेकार मला आठी 150 होते तेव्हाच भरले मी, आता शेवटच्या तारखेपर्यंत काय सांगता ते का, 150 असेल तिथं 5000 होऊन जाईल, आणि जिथं 4 होते तिथं रिजेक्ट बी होऊन जाते फॉर्म. म्हणून फुल कॉन्फिडन्स उतरा लागते. 2 राव 4 राव एक डिसिजन तुम्ही घेतलाय, तुम्ही त्या भ्रममध्ये राहाल तर पुढं 4 महिने भेटले तुम्हाला पोलीस भरती वाढली तरी तुम्ही त्याच्यातून बाहेर नाही निघणार. एखाद्या पोराने प्रेयसीला धोका दिल्यावर ती कस तो किती विसरायचा प्रयत्न करा, एकदम फास्ट नाही हा पिक्चर न विसरला जाईल तसा हा पिक्चर आहे. जो नुसतं त्या फॉर्मचीच काळजी करतोय तर मग तुमचा अभ्यास नाही होणार, समजलं काही. म्हणून तुम्ही हे विचार करायला पाहिजे. जर वाढली समजा पोलीस भरती वाढली तर आपल्याला उलट 2-4 महिने जास्त भेटणार आहे. एकदम फुल कॉन्फिडन्स काय करा, गोल्डन चान्स आहे. आणि लहानशी भरती नाही, 17,000 प्लस आहे. याच्या मागच्या अगोदरल्या वर्षी 18,000 प्लस होती, 18.5च्या वर. त्याच्यानंतर पूर्ण वर्षभर तुम्ही विचार केला, तुम्ही भरलं नसन भरलं, पूर्ण 2023 नाही का 2 दिवसा 2 महिन्याआड 3 महिन्याआड 1 महिन्याआड ऍडच येत राहिल्या होत्या. समाज कल्याण, वन विभाग, तलाठीचे आहे, झेडपीचे आहे, आहे, MIDC जे असेल ते. पण नेहमीच्या दरवर्षीप्रमाणे तसं नाही आहे ना, या मागच्या वर्षी ऍड होती, म्हणजे कुठं ना कुठं कोणी ना कोणी काय लागलेलं आहे. म्हणजे तुमचं हा जो रेंज होता टॉपचा, म्हणजे पोलीस भरती करणारा एखादा हुशार पोरगा असेल, तो तलाठीत भरला असेल तर तो तिकडे जॉईन करू शकतो, वन विभागामध्ये जॉईन करत. रोजगार तर महत्वाचा आहे, कोणतेही पद लहान नाही मोठं नाही. पहिले आपला टार्गेट आहे रोजगार, आपल्या नजरेसाठी, आपल्या घरासाठी. मी असं नाही म्हणत पद तर लहान मोठी त्यानुसार राहील, पण आपल्या नजरेत पहिले लाईफसाठी आपल्याला काय आहे, रोजगार महत्वाचा. म्हणून गोल्डन चान्स तुम्हाला भेटलेला आहे. 4-7 नोव्हेंबर पर्यंतही वाढले तर पोलीस भरतीत उलट तुम्हाला एकदम टाईट तुमचा ग्राउंड बनवणं आहे. एखाद्याचा आज ग्राउंड जरी 28 असेल, पण तुम्ही 2-3 महिन्यात, लोक 15 दिवसात बनवते काही काही, तर आपण असं पॉझिटिव्ह राहिले पाहिजे. बघा, एकामेकाचे विचार खोडणं, अमकं ढमकं, तो असं म्हणते म्हणून मी असं म्हणेन, ह्या आता गोष्टी चालूच राहते. तुम्ही स्वतः विचार करायचा आहे किंवा आपण 2 महिने जरी भेटले आपल्याला तर काही बी होऊ शकते, आपल्या हातात आहे ग्राउंड. म्हणून तुम्ही तुमच्या 28ले 36 बनवायचा प्रयत्न करा, 36 वाल्याले 40, हळूहळू टार्गेट. असं नाही माय 24 आहे सर, माय डायरेक्ट आउट ऑफ बनन काय. कसं आहे, फालतू लॉलीपॉप फेकल्यापेक्षा वेळ लागेल त्याला, पण बनू शकते, असं नाही बनू नाही शकत, कारण वेळ मिळून राहिला आहे. आहे बरोबर असं आहे. नाही तर कोणी कोणी काय करते, भरायचं होतं म्हणून भरलं मी, आपलं काय खरं आहे का म्हणते, ते सिनियर पोर आहे म्हणते दोन. आता त्या दोन पोराचं पोलीस भरतीत काय होईल काही सांगता येते काय? आणि त्याला एका व्यक्तीनं कधी कधी 3-3 फॉर्म भरले ना, म्हणजे SRP आहे, शहर आहे, तुम्ही त्याला भीती, त्याचा भीतीभाव ठेवता, शहरचा तुम्ही भरत नाही, आणि तो SRP लागला तो तिकडे चालला जाते. कोणाला SRP ची वर्दी आवडते, कोणाला चालक आवडून, त्याच्यात काय? अरे हो यार, हे तर मी विचारच नाही केला यार, करा ना मग विचार, होणार नाही का असं? किंवा याने शहर त्यांना जॉईन केलं असेल तर चालकची जागा घ्या. पण कुठेही कोणत्याही जिल्ह्यात गेले, मग इथं त्या दादानं भरलं, त्या ताईनं भरलं, मग मी इथं जाऊ का तिथं जाऊ का, कोण त्या जिल्ह्यात काही एकही पोरं नसून काय? कुठेही गेले तर तुम्हाला स्पर्धकता आहेच, स्पर्धक आहेच, म्हणून स्वतःला स्पर्धक बनवा. म्हणजे असं नाही आहे बा मास्तर बोलला तू इथं भर, तू तिथं भर, तू अकोला, परभणी, बीड, रायगड अँड मीरा भाईंदर, म्हणजे ध्यान लावलं काय आणि त्या जिल्ह्यात एकही नाही आहे काय? म्हणजे असं नाही आहे की मास्तरचा गेस असू शकतो माझा, तुमचा, कोणाचा बी एक जागा कोण वगैरे वगैरे, पण मला असं म्हणायचं आहे काही काही ठिकाणी मग तो बी रेशो पाहा लागते आपल्याला. त्या जिल्ह्यात तुम्हाला बा गणित जमते नाही काय, मग ते एखाद्या जिल्ह्यात टॉप येऊन जाते. या 2 वर्ष नाही आला ना, या वर्षी आलं तर मग तर तुम्हाला पहिले ही गोष्ट स्वीकाराच लागेल. कारण मला जर 10 लोकांनी विचारलं असेल तर मी 12 वर्ष शिकवायले झाले तर 12 वर्षापासून मी 10-10 लोकांना तर विचारल्यावर सांगणारच आहे. माझ्यासारखे महाराष्ट्रात जेवढे मास्तर लोक दरवर्षी तर सांगत होते, मग मागच्या वर्षी ज्या पोराला सांगितलं तो सर्वचे सर्व लागत काय, एक अकॅडमीचे लागले असते.
तोच लागलाय, जो घिसेगा वही चमकेगा. म्हणून तुम्हाला उलट नाही का, जर पोलीस भरती वाढली, एप्रिलमध्ये जर ग्राउंड चालू झालं तर ठीक, नाही तर मला नाही वाटत निवडणूक होईल असं वाटतंय, आपला अंदाज आहे हा. मग आपण सध्या पॉझिटिव्ह राहू. आपण सध्या पॉझिटिव्ह काय करत आहे, एप्रिल मे 2 महिन्यात होईल बा प्रोसेस असं गृहीत. एप्रिलचं निवडणुकीचा पिक्चर असल्यामुळं कंबाईनची तारीख वाढलेली आहे. आधी राज्यसेवा वाढली, UPSC ची तारीख वाढली, मग आता कंबाईन वगैरे तारीख मिळाली नाही, पण त्यांनी ढकलल्या गेली आहे ना, पोलीस भरती ढकलल्या जाईल. फॉर्म पर्यंतचा टप्पा सांगितला गेला आहे, पुढच्या टप्प्याबद्दल काहीच नाही अजून. मग ते जर, कारण पोलीस यंत्रणा तर लागेलच ना, बरोबर आहे पुढं. मग आता ते जर वाढली, मग जून मध्ये तर पावसाळा चालू राहील, मग आपण काय रनिंग करावं तिकडे करा त्याच्यात, बरोबर आहे. हा, मग त्यावेळेस पोलीस भरती कसं आहे असं वाटत आहे मला की बा सप्टेंबर ऑक्टोबर येऊ शकते, नाही तर वातावरण पाहून ते जून मध्ये बी घेऊ शकते. मग तरी तुम्हाला 2-3 महिने भेटू राहील. चांगलं पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर विश्वास करा. ते बाकीचे सोडून मला कोण काय म्हणते, आज नाही उद्या नाही, आपण काय म्हणतो माझा अभ्यास नाही, पण आता करा ना. मग माझा ग्राउंड नाही म्हणते 34 वाजते, आता कर ना त्यांनी 40, 2-3 महिने. आता ऍड आली 5 तारखेला, समजा मार्च महिन्यात ऍड आली, कितीतरी पोरं तुम्हाला मावत नाही एवढे ग्राउंडवर आहे. मग ते जर मे महिने उतरवलं त्याने तो बनवून राहिला ना 1 महिन्यात, मग आणखी 2 महिने 2 महिने आहे तर तो बेकार आहे, तुम्ही बी बेकार बना ना. अभ्यास करा, नियोजन करा टाईट, रविवार नका भरू. संजीवनी सारखं, संजीवनी बुटी सारखं रविवार समजा लाईफचा, कारण बंद रविवार आपण आरामात, कधी कधी नियोजन नसते, माहिती नसते, 2-4 महिने तर आपल्याला हे करणं आहे शिकवणं. म्हणून रविवारला नाही तर आपण बा आज रविवार आहे आराम करा, 10 उठणं, मग कपडे धुवा, ते टाइमपास. 4-5 3 महिन्याचे काय 12 गेलेत गेले कपडे, 7 दिवसाचे 7 टी शर्ट. असं नाही म्हणत मी की खर्च करा, पण तुम्ही नियोजन त्या अँगलनं करा लागेल, बरोबर आहे. हा, पण मला तरी असं वाटते बघ, रविवारला 8 तास कंटिन्यू जरी तुम्ही गृहीत धरले ना, एका महिन्याचे 4 रविवार भेटले 40 तास होते, 10 रविवार 10 तास जर प्लस केलं तुम्ही अभ्यासात, आणि हे जर तुम्हाला 3 महिने भेटत असेल तर 120 तास, 120 तासामध्ये चालू घडामोडी तर होऊन जाईल. आईवर किंवा प्रॅक्टिस करायची पेपराची. पण मला तरी वाटते की आधी तुम्ही थिअरी जे आपल्याला येत नाही, तुम्ही टेस्ट सिरीजला जाता, कुठे बी जा, शनिवार रविवार जे दिवशी देत असाल तर जर असं त्या टेस्ट सिरीजमध्ये स्वतःला प्रश्न विचारायचा, बा मला नफा तोटाचं गणित नाही जमलं काय, मग त्या टेस्ट सिरीजमध्ये तर पुढच्या नफा तोटा राहणार आहे, मित्राचं पायन घोट, त्याच्यापेक्षा तुम्ही आता पहिले नफा तोटाचं टॉपिक करा. मला बा प्रयोग नाही जमलं काय, मग प्रयोगाचा कोणता मुद्दा नाही जमला, मिश्र प्रयोग नाही जमत काय, कर्तृकर्म संकर नाही जमलं काय, साधा करतो जे जे वाक्य पाठ आहे ते पाठांतरात आणि संकल्पना समजण्यात लय फरक आहे. समजलं काय? आता तुम्हाला मी शिकूनच राहील आहे की नाही फरक? नाही तर परसवर्ण लिपीचे बंदे पट शब्दच पाठ करायचे आपण. तर तुम्ही पाठ करत तो नवीन नवीन प्रश्न विचारत जाईल, पाठ केला गेली भरती.
आपल्याला संकल्पना माहित पाहिजे का एखादा अनुस्वार आला, त्याच्या पुढचा वर्ण स्पर्श गटातला असेल तर अनुनासिक, स्पर्श गटात पाच अनुनासिक आहे, पाचपैकी एक. यर लव हळक्षर आला तर जसंच्या टिंबाच्या पुढं यर लव हळक्षर आला, जसं सिंह मध्ये आहे ह आला जसे मग आता सिंह सिंह जसं झाकटपणे अभ्यास होऊन जाईल. कसे हे खूप हे उधळ अभ्यासाचा रिझल्ट नाही निघत. नियोजन करा, पद्धतशीर समजून घ्या. त्याने लाईफचा विषय तुमचा नेहमी खूपच वेगानं धावण्याचे पास नाही होत बरं. तुम्हाला माहित आहे मग कहाणी आहे बरोबर. खूप वेगाने धावून आराम करून मग कासव कधी मागं चाललं तर मागून येतो, पण जिंकून जातो शेवटी, बरोबर आहे. म्हणून पोलीस भरती वाढली बी, कारण हे या गोष्टीचा तुमच्यावर इफेक्ट होते. आता होळी आहे, काही गेली होळीले एखाद्यानं कलर लावलं, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, खतम. तिकडून नजरले नजर भिडली, खतम. तो काही 4 दिवस मोला सोडत नाही. मायावर फेकला का तो, तुला लावल्याशिवाय मी जातो का आता? <laughs> एक होळी आहे ना, बरोबर. मग सर तुम्ही आमच्या भावनांचा तुम्ही काय करत आहे, नुकसान करत आहे तर आहे ना बरोबर. इकडे तुम्ही फक्त वर्दी मिळवा, अशा भावनाचा फोन येईल डायरेक्ट खतम. 1760 भावनाच भावना. आती लावते मग मामाई लावते, आणि ज्याले ज्याले नाही ओळखत फोनही येते, मुलगा राहू की मुलगी, आदर सन्मान बी भेटन सब. मार्गदर्शन विचारण्यासाठी तुम्हाला अभ्यास कसा करावा, काय करावा याच्यासाठी म्हणालो. म्हणून पोलीस भरती वाढली बी गोल. आता बी चान्स आहे, मस्त नियोजन करा. जसं आता उद्या रविवार आहे, डायरेक्ट मिशन 12 तास, सकाळीच उठायचं 3-4 एक रविवार. मग एक मी एक म्हणेन तर तुम्हाला सवय लागली, 2 दिवस करावं आठवड्यातून, असं समजलं का हे? हा, नाही तर आपला नियोजन कसं राहते, आपण सकाळी उठतो, मग ग्राउंडवरून येतो, मग क्लासेस क्लासेस, मग 8-10 तास वगैरे चालले, काहींचं उशिरा जोडल्या गेलं असं तर मग त्याला घरी सराव नाही करावा. आणि टेलिग्रामची PDF आणि त्याच्यात आणखी उधळ युट्यूबले पाहून राहिले 9 ते 12, अभ्यास नाही करा, समजून राहिलं नाही, असं आहे. मग सर्व गोष्टीचं मॅटर आहे, तुम्ही नियोजन करा मस्त, जे तुम्हाला असं ॲटोमॅटिक स्वतःच कळते आपल्याला आपण कोणत्या गोष्टीमुळं इथचा फॉर्म तिकडे टाकून राहिलो, कळलेलं असते माझा हा हा मुद्दा कच्चा आहे. मग जिथे भरला असेल तुम्ही, तुमचा मनात विचार येते तिथं भरा विचारपूर्वक, आहे की नाही बरोबर. आणि फुल कॉन्फिडन्स, असं नाही का माय काही खरं नाही तरी भरायचं म्हणून भरलो असं तसं, असा विचार आणता, कारण बरेच सिनियर लोक शक्यतो लागलेले आहे आता, बरोबर आहे. हा, म्हणजे काही तर परिणाम होईल ना तुमच्या कट ऑफवर. असं थोडी होणार मागच्या वर्षी बा 32 होती ना आता डायरेक्ट 48 लागत, शक्यच नाही. पण सांगता नाही येत, या वर्षी एकच फॉर्म आहे, लागली तर एखाद्या ठिकाणी 28 कट ऑफ, नाही तर एखाद्या ठिकाणी 46. पण याचा अर्थ असा आहे का मी 46 सांगितलं रप्पन चेहरा उतरून जा आपला, काय माहीत 42 आहे, मग खरंच काय आपल्या मनावर लगेच आपण ऐकून घेतो. मग माझ्या 70च आहे, जाऊ दे, मग मी नाही येत उद्यापासून बॅच. <laughs> याच्यासाठी नाही का बा फी भरून राहिली. लाईफचा विषय आहे, आता नाही करा तर कधी करा. म्हणून हा मार्च तर गेला समजून घ्या. आता होळी होळी करता करता आणि होळी होळी करता करता डिशक्या गाठी गिटी खा लागेल ना मग बताशे गिताशे आहे, बरोबर. तर सांगायचं अर्थ आहे, उद्या रविवार आहे, होळी राव काही राव, जिथे बी राहाल तिथं अभ्यास करा. सोमवार आहे, नियोजन करा, बरोबर आहे. नाही तर आपण घरी जातो, पुस्तक राहते, मी वापस येणार आहे लवकर. पण घरी गेल्यावर घरचे म्हणते बेटा सोमवार आहे ना आज, उद्या मंगळवार आहे ना. सोमवार दिवशी नाही चालत, मंगळवारी आहे, बरोबर. आणि खुर्चे ज्यूस ते पप्पा बनवणार आहे, धावा लागते तुले ते, त्याच्यासाठी थांब. तर टाइमपास होईल तुमचा. ते खाण्यापिण्याचा वेगळी गोष्ट आहे, आहे बरोबर. कोणी कोणी ग्राउंडवर खाली खिशात राहते, मित्र रूममधूनही खा लपून लपून रापण, फालतू अटकून फटकून नाही गडबडीत, आहे बरोबर. कारण धावताना पूर्ण 100% धावण्याला वेळ द्या. मी मैत्रिणीशी बोलायचं आहे तुम्हाला, पण पहिले ग्राउंडवर धावून तर घ्या, आहे बरोबर. हा, म्हणजे तिने बी सांगायचं आहे ना बघ, दोघांपैकी एक लागणं लय महत्वाचं आहे बरं, तू लागली पाहिजे, ती म्हणून तू बी लागला पाहिजे, आहे बरोबर. दोघे लागा. ताईला बी मार्गदर्शन करायचं आहे तुम्हाला आपल्या मानलेल्या, आणि ताईने दादाने बी मार्गदर्शन, एकामेकाचे उत्साह वाढवायचे आपल्याला. असं नाही ताई माझ्यासोबत धाव, 4 राऊंड धाव, तिचे 2चे 800ची ती 16 होते, आपण 400ची तिसऱ्या थांबून हा हा धावणार तो, मग आपलं 400चं 1600 नाही राहिलं पिक्चर, मग आपल्याला 1600चे 3200 करावं लागेल. 4चे 8 राऊंड करा, सण वळाचं स्वतःले होते. असं करून धावताना शेवटी शेवटी थकवा आला, बिबट्या माय मागं किंवा कोणतरी एक व्यक्ती लात मारून राहिली, काही गृहीत धरा जसं वाटते तसं संकल्पना करा. आणि असं काही काम नाही, टार्गेट असलं तर एवढं मला सांगायचं काम नाही, सर्व मॅच्युअर आहे आपण. मला एवढं सांगायचं होतं, भरती वाढली तर आपण लगेच नाही का थोडी गती मंदावून देते आहे, आहे बरोबर. आपण तुम्ही अर्धे चाललीच नाही घरी, हे विचार नका करू असं. आणि नियोजन करा अभ्यासाचा, वाढली तर अभ्यासाला आपल्याला उलट चान्स भेटला, ग्राउंडसाठी चान्स भेटलाय. एक महिना वाढला असेल तर एक मार्क तर वाढवू शकलो पाहिजे आपण. एक काय मनावर घेतलं तर काही होऊ शकतं, कारण करणाऱ्याला कमी असते. समजलं काही? मी जर म्हटलं ना उद्या 4 उठा, एवढे लोकांनी सांगू राहिलो असं, असे 1000 लोकांनी सांगितलं तर 4 उठा, त्याच्यातले 700 लोक विचार करते, पण तरी 500 लोकांनी 7:30 उठल्यावर आठवते, अभि बेकार 4 ठेवलं ठरवलं होतं. असं एकदम सवय नसते ना. तर तुम्ही तसं मनावर जर एकदम मनात जर आणलं तर 100% होते. असं जर नसतं तर वरली मटका आलेले रोज फोन येते, 4 वाच डोळे उघड, 5 ते 4 लावतो आज. रोज स्वप्न सर्वात जास्त जगा या पृथ्वीवर कोणाला स्वप्न येते?
3 4 वरले मटका काऊन? कारण तो विचार त्याच्या डोक्यात 24 तास सीसॅटचं गणित चालत राहते ना. चव्हाण मास्तर असा असा म्हणत होता, त्याचे एका एक दोन बोट असे होते, म्हणजे 5ले 2, मग घेऊन जाते 5ले 4, मग तो आणखी डोकं लावते, हा 5, हे दोन बोट दोन मार्कर, 5ले 4 आहे की बरोबर? मग आला तर 5ले 3, हा मी एक सुटलो, काही जुगाड लावून तो. म्हणून रोज विचार करून झोपते तर तसं होते. नियोजन करायचं. सन मे, जून, जुलै, ऑगस्ट, ते जर नोव्हेंबर तिकडे गेली, पण ही भरती हुकवायची नाही आपल्याला. आणि कारण माहीत आहे, ही भरती होऊ द्या, पुढच्या भरतीपर्यंत तुमचे जे यावर्षी जुळलेले सिनियर लोक असन, हा फेकला टनटन होऊन जाते. आणखी स्पर्धा काय होते, चांगली टाईट होऊन जाते. बरोबर आहे. जर तुम्ही 3 महिन्यानंतर तुम्ही जर मला तर पहा, आता ग्राउंड हळूहळू जर वाढत आहे असं आलं तर हळूहळू हळू गती कमी होते. किंवा पायाचं ग्राउंडवर मावत नाही एवढं राहते. फॉर्म भरलं तर हळूहळू आणखी काय होते पिक्चर. कारण बरेच लोक काय असते, लॅब लावते जोशनं, 4-8 दिवस गेला मग दोष देते तो, ती खुर्ची तिथं आहे ना कोपऱ्यात, अरे पण तुले बसायची सवय नाही, त्रास होणार आहे. पण तो पहिले तिथं ठिकाणाला विरोध करा. समजलं काय? स्वतःच्या पायाले म्हणत, अबे हा पाय झालता म्हणजे असा तुनच केलं तेव्हा झाला ना, त्यापेक्षा धावताना मग आपलं पूर्ण हे नाही राहत ना तिथं धावतानाचा. आहे बरोबर. ते मुंबई सारखं होते ना, मुंबईला नवीन पोरगा गेला, तो सिनियर आहे, तुम्हाला माहीत असते बरोबर आपल्याला चाला लागते म्हणून. नवीन पोरगा असा अजिबात नाही. नवीन पोरगा तुमच्या सोबतचा, तुम्ही चालले आहे ना, आता मग आपले परवा आपला ग्राउंड आहे, तुम्ही असं गोष्टी करू राहिले, तुम्ही समोर चालले जाता, हा कुठं राहून जाते, हो ना यार, हो ना, म्हणजे तो कसं चालते आहे माहीत आहे तुम्हाला? कारण कसं चालते, अबे बेकार, अबे यार थांब ना बे, अबे यार, अबे. म्हणजे त्याला इमारत दिसते मस्त, बसवर बस दिसते, जुहू चौपाटीला गेला का उससे बी बेकार, खेकडे इकडे झिंगे गिंगे बाजार भरते तिथं, घुस बी राहते तिथं, घुस नाही राहत फालतू नाही तर आहे ना, कोणी म्हणून कोणता घुस पाहिला तू, ये इकडे आमच्या मुंबईत, तुम्हाला माहीत पडलं कोणती घुस राहते. तर असं साहजिक आहे आपल्या तिथं भावना, तुम्ही पाणी गिनीत जाता, मस्त आंघोळ गिंघोळ करता. म्हणजे कधी कधी मुंबईला फॉर्म भरले जाते आणि पोरगा हाच विसरून जाते. 17ला आपला ग्राउंड आहे, हा 9 पासून तयारी करते आणि त्याच्यात दोन मित्र राहते, त्याला काही देणं घेणं नाही, त्याला कार्य काय मुंबई फिरून गेलं, तो त्याला पहिले म्हणते अबे आमदार निवास आहे ना, पाचले जाऊ आपण, पाचले मस्त आराम होते तिथं. आता मला सांगा, हा तिथं 5 तारखेला जाऊन टपून राहिला, 10 तारखेपर्यंत त्याच्या जवळचे पैसे खतम होऊन जाते. 17 तारखेला ग्राउंड, 15 दिवसापासून तिथं खाणं आराम, खाणं आराम, एवढं जीवावर येते धावताना खतम.
गॅप पडून जाते. नियोजन पाहिजे. म्हणून 4-5 महिने वाढले बी चांगलं तयारी करा, बरोबर आहे की नाही? वाढले म्हणजे कन्फर्म नाही, मला काय ध्यान नाही लावलं मी वाढत, लवकर बी होऊ शकते. पण हे सांगून राहिलो की बा भरती जर वाढली तर आपण खचून जातो. खचल्यापेक्षा उलट असं गृहीत धरा, तुमच्याकडे ज्या नोट्स आहे त्याची एक रिडिंग होऊन राहिली होती ना मे पर्यंत, तर त्याची आता मे जून जुलै वाढली असेल तर काय करा, 3 रिडिंग करा, 3 वेळा ते सराव करा. गणित सन ओळाचा, गणित रिजनिंग सन म्हणजे खूप गती आणायचा प्रयत्न करायचा. असं नसते नाही तर आपण नफा तोटाचा अँसर येऊन जाते ना, आपण नफा तोटाले अपवाद आली, सरळ व्याज कोणती बी जे बी टॉपिक असेल त्याला गती आली पाहिजे. ऐकलं बरोबर? म्हणजे आपल्या त्या प्रॅक्टिसनच होते. कारण 50 मार्काला जर गणित राहते, रिजनिंग आणि गणित, तर अर्धा पेपर आहे ना, 25 मराठी व्याकरण सोडून द्या, ते खतम इथंच होऊन राहिलं, तुम्हाला माहित आहे. पण सराव करावा लागेल. असं नाही का बुवा तुम्ही बॅच लावली माझ्याकडे म्हणजे झालं, कोणाकडे लावा, घरी तुम्हाला ह्या गोष्टीला वेळ द्याच ना, प्रॅक्टिस कराच लागा. तुमचा एखाद्याचा आउट ऑफ असाल तरी ती गोला आउट ऑफ झाला आहे तर त्याला आउट ऑफ सारखं टिकून ठेवण्यासाठी, आपली स्किल टिकून ठेवण्यासाठी रोज जा लागेल. मॅडमचं ग्राउंड आउट ऑफ आहे ना, आउट आहे, पण त्यांना रोज जाच लागेल तरी, आहे की बरोबर? इस बार डन आहे. गणित करा तुम्ही फक्त. मराठी तुम्ही पाहा, मी असा देतो पिक्चर बनवून मराठीचा, फेकून नाही राहिलं तुम्हाला रोजानं वरून. मी माझा 100% देतो शिकवायला, तुम्ही तुमचा 100% द्या. आता मग मला कुठे रस्त्यानं पकडून घ्यायचं, किती फेकते हो सर तो हवे हवा, बरोबर आहे. आपल्याला पहिले सांगतो हिंदी एवढी येत नाही, पण येत अट्टा जुंगम काहीतरी तर वाक्य बोलाच ना का, अट्टा जुंगम काहीतरी माझ्या मित्रांनो विद्यार्थीकडून काही शिकलोय मी, बाटी खाल्लो काही, अट्टा जुंगम खाना खाया क्या, बापरे सर 3 भाषा येते काय, 4-4 5-5 वाक्य पाठ केले. Do you understand? Oh because English बोलला मास्तर, आहे की नाही बरोबर? तर असं नाही आहे, सांगायसारखं आहे. नियोजन तुमचं चालू असेलच, आणखी गती वाढवायची, मस्त अभ्यास करायचा, ग्राउंड करायचा आहे. जास्त तुम्ही तणाव घेतला, जेवढा चर्चा कराल ना फॉर्म भरल्यानंतर बी आणखी तो विचार तुमच्या डोक्यात घुमत राहील. काही लोक भरायचे असाल तिथं जाते डायरेक्ट आणि विचारते कोणाले, दादा मले नाही काय ठाणे भरायचं आहे. <laughs> तू ठाणे भरला, ठाणेले म्हटलं तो ग्रुप आहे म्हटलं, सण आहे म्हटलं तो सन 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 बेकार ग्रुप आहे म्हटलं तो, मग मी कुठे भरू, तू रायगडले चालला जाय. मग पा आता याच्या बोलण्यावरून तू काय म्हणते, ठीक आहे मग भरून दे, कमी आहे का तिथं फॉर्म? हो.
जो निर्धार केला आहे, तुम्हाला जे वाटते ते करा. आहे की नाही बरोबर? असं मग लिस्ट लागते ना आपल्याला, वाटते फालतू रायगडला गेलो आणि ते फॉर्म भरणारे शोधता तुम्ही, तो तिथं राहते या दिवस काय आपण आहे की बरोबर? असा प्रकार आहे. तर 100% आपण आपला गेस काढतो, ठीक आहे ना? तर असं नियोजन करून जर फॉर्म भरले असाल तुम्ही तर पूर्ण भर द्या आता पहिले ग्राउंडवर आणि अभ्यासावर. ग्राउंडच्या नादात अभ्यास सुटला नाही पाहिजे आणि अभ्यासाला जास्त लोड घेऊन अभ्यासाला ग्राउंड मिस झाला पाहिजे. सर्व चालणार हे लिहूनच ठेवल्याशिवाय होत नाही. असं डायरेक्ट चार्ट करून टाका, नियोजन करून टाकायचं. मराठीला 1 तास, रिझनिंगला 1 तास, गणितला 2 तास, बाकी GS 2-3 तास. तुमच्याकडे किती वेळ भेटते माहिती होऊन जाते. ते काढल्यानंतर तुम्ही युट्यूबचा विचार करा. युट्यूबला बी तुम्हाला युट्यूबवर बरेच लोक अपडेट टाकते आहेत, ते तुम्हाला एखादा तास देत नाही, पण असं नाही 11:30 वाजले ना आपल्याला काळजी, मेरा तो डाटा 85% हुआ है, 50% अजून राहिले, गरज त्याला वेळ द्या, त्याच्यात रॉंग पिक्चर होऊन जाते का, बरोबर आहे? आता हे बघा, कारण तुमच्याकडे मी शेवटचं सांगतो, तुम्हाला एवढं सांगू शकतो, तुम्हाला हे चांगलं माहीत पाहिजे आणि लक्षात आहे तर आपल्याकडे एका दिवसाचे 24च तास राहतील. या 24 तासामध्ये 24 तुम्ही सकाळचे 2 तास ग्राउंड, संध्याकाळचे 2 तास ग्राउंड, जातेच ग्राउंडवर एवढं होते तर किती राहिला? 24 मधून हे 4 मायनस करून टाका, किती राहिले? 20. 20च तास राहिले. ते 20 तासामध्ये 8 तास क्लासला जातेच, त्याच्यात ऑनलाईन क्लास बी करते, 8 तास तर जातेच, तुम्हाला जाते, 12 तास राहील. या 12 तासामध्ये 6 तास, तसं तर 8 तास कोणी तर 10 तास झोपते.